गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहे सर्व? मजेत ना? तर आज मी लावलं आहे डिटॅन पॅक. खूप स्किन काळी काळी झालेली आहे. काय डेली रुटीन डेली रुटीन काय करावं काही समजत नाही. तेच ते तेच ते काही नवीन असलं तर सांगते माणूस. तर जाऊ द्या, आजच्या vlogमध्ये मी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देऊन देतो. अं, एक प्रश्न म्हणजे असा असतं की लय जण विचारते बा मला की बा किती शिकली आहे, मी किती शिकली आहे, अं, माझे शिक्षण किती झालं आहे, कुठं शिकली आहे, काय शिकली आहे, लय जण विचारते. तर अं, आज चला म्हटलं आज त्या आपल्या vlogमध्ये तेच सांगून द्या. आता काहीतरी vlogमध्ये नवीन नवीन काही ना काही काही ना काही पाहिजे असते की नाही, तर मग आता काय काय सांगावं काय नाही काही समजत नाही. तर अं, चला आज अं, म्हटलं ह्याच गोष्टीवर डिस्कस करावं. शिक्षण शिक्षण बा मी काय करत होती, शिक्षण काय केलं आहे, शिक्षणानंतर मी काय केलं आहे आणि कोणतं शिक्षण घेतलं आहे, काय घेतलं आहे, चला म्हटलं आज सांगून द्या. तर अं, मी आता मी अमरावतीतच राहत असती, आताही अमरावतीतच राहतो. स- सासर माहेर अमरावतीतच आहे, जास्त काही दूर नाही आहे, जवळच आहे. माहेरी जवळ आहे, सासरी जवळ आहे, फक्त गाडी पाहिजे, नाही तर मग ऑटो करायसाठी त्या तिथपर्यंत जावं लागतं, मग तिथून ऑटो भेटते, तुम्हाला माहीतच आहे. तर मी पहिले ते चौथी शिकली अमरावतीच्या प्रगती प्राथमिक शाळेत, सप्रेच्या शाळेत म्हणत असतात, ते आहे हमालपुऱ्यात. पहिली ते चौथी. नंतर शिकली पाचवी ते दहावी होली क्रॉस मराठी हायस्कूल, आपलं इरविन चौकातले, तिथे एक ते दहावी दहावी शिकली मी. मराठी मराठी मीडियमच होतं, इंग्लिश नाही. इंग्लिश जरा डोक्याच्या वरूनच आहे, इंग्लिश आलं समोर की रडच आहे. आता तरी करू, आता तरी आपण बोलून घेतो थोडंफार करून, म्हणजे समजते सगळ्या गोष्टी. त्यानंतर मग दहावी पास झाली, मग होती अकरावी बारावी. अकरावी बारावी केली आर्ट्समध्ये, आर्ट्समध्ये केली, तेही केली महिला महाविद्यालयात आर्ट्समध्ये केली अकरावी बारावी. त्यानंतर बारावी झाली आणि पर्सेंटेज किती भेटले, जास्त नाही भेटले. दहावीत भेटले छप्पन, बारावीत भेटले एकसष्ट, एकसष्ट होते वाटते, सिक्स्टी वन. आणि नंतर मग आता मग पैशाचा प्रॉब्लेम होता घरी, मग आता काय करावं बा, काय शिकावं, कोणत्या ह्याच्यात ॲडमिशन घ्यावं, पैसे नव्हते, लेट झाली ॲडमिशन. आणि मग महिला महाविद्यालयात कसं कॉमर्स कोणी, मला वाटते त्यावेळेस माझ्या मते तरी कॉमर्समध्ये खूप कमी ॲडमिशन होत्या, म्हणून त्यांनी मला खूप फोर्स केला की खूप चांगलं आहे कॉमर्स, तू घेऊन घे, असं तसं. मला काही समजेच नाही की दहावीच्या नंतर बारावीच्या नंतर काय घ्यावं काय शिकावं. हे फक्त एवढं माहीत होतं आर्ट कॉमर्स आणि सायन्स, याच्या पलीकडे काहीच माहीत नव्हतं. I T I माहीत नव्हता. त्याच्यानंतर हे सायन्स बायन्स हो काय M M C B C B C अजून इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग हे तर लय दूरच्या गोष्टी होत्या. असं तेव्हा तर असं वाटे बाप्पा काय आणि काय नाही. बस art commerce science, sorry art commerce science माहीत होतं, सायन्स माहीत होतं, सॉरी आर्ट कॉमर्स सायन्सच्या पलीकडे काही माहीत नव्हतं. मग आता आर्ट्समध्ये तर म्हणजे फुल ॲडमिशन झाल्या झाल्या की नाही झाल्या काय माहीत, बरं ठीक आहे जे काही कॉमर्समध्ये ॲडमिशन केली.
पैसे नव्हते. मग कशी तरी कॉमर्समध्ये ॲडमिशन झाली. चालू एक वर्ष असंच केलं. म्हटलं काय इच्छाच नव्हती. मला कसं होतं, आर्ट होतं तेव्हा होम सायन्समध्ये एम ए करायचं होतं. म्हटलं होम सायन्समध्ये एम ए बी एम ए करू, बाकीचं काही डोकं काही चाले नाही एवढं. मग म्हटलं आपण कोणत्याही होम सायन्सच्या चांगल्या लेक्चरच्या हाताखाली कुठलाही जॉब वगैरे करू पुढं, असं माझ्या डोक्यात चालू होतं तेव्हा. पण ते झालं कॉमर्स. मग पहिल्या वर्षी कॉमर्समध्ये काही एवढं मन लावून केलं नाही मी. मग दुसऱ्या वर्षी पण असं, नंतर मग त्याचं जेव्हा महत्त्व कळलं कॉमर्सचं, मग मी केला तिसऱ्या वर्षी ट्युशन वगैरे लावल्या, कारण पैशाचाही प्रॉब्लेम होता खूप. मग ट्युशन वगैरे लावल्या मी, मग केलं मी कसं तरी, पण काही एवढे पर्सेंटेज नाही मिळाले त्याच्यात मला. म्हणजे मी तीन तीन first year, second year, final year, तीन वर्षात मी सहा वेळा पेपर दिले. हा एक ते एक ते विषय राहिले, मग द्या विषय, तसं झाली ग्रॅज्युएशन कंप्लीट झाली. त्याच्यानंतर मग दोन हजार चारमध्ये मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करत नाही तर दोन हजारमध्ये नऊ जुलैला मी जॉबवर लागली. दोन हजार चार पाच, हो, नऊ जुलैला मी जॉबवर लागली. मला अजूनही तारीख आठवण आहे. हजार रुपये पगार होता. मग काही नाही, मग कोणीतरी मग इकडून तिकडून गोष्टी चालू होत्या, I T I करा, I T I करा, I T I खूप चांगला आहे. मग I T आयत ॲडमिशन घेतली मी. कम्प्युटरमध्ये माझा नंबर लागला, पण त्यानंतर पैसे नव्हते म्हणून मग मी राहू दिलं. म्हटलं आपला खर्च कोण करेल म्हणून मग मी जॉबच निवडला, हे राहू दिलं, स्टडी राहू दिली राहू दिली. त्यानंतर मग मग मी जॉब मी जॉब केला. मी टॅक्स प्रॅक्टिशनर यांच्याकडे, ॲडव्होकेट राजीव जवेरी सर यांच्याकडे. स गुरु काय झालं तर तिथे जॉब केला. त्यानंतर खूप वर्ष जॉब केला मी, अकरा वर्ष. मग त्याच्यातच मग मी डिटॅक्स करून घेतला. डिटॅक्सेशनचा कोर्स आहे ना आपला इकडे, के एल कॉलेजला केला एक वर्ष. बरं केला, सगळं केलं, ते झालं. मग टॅक्सेशनमध्ये आता मला इन्कम टॅक्स वगैरे, व्हॅट, जी एस टी वगैरे समजते. पण आता तर अकरा वर्ष त्यांची इथे जॉब केला. मग दोन हजार चौदामध्ये बुम बुम लावून देऊ, हो पप्पा, बुम बुम लावून द्या हो. नंतर दोन हजार चौदा, हो, दोन हजार चौदामध्ये, थांब ना गुरु, राहू दे ना, तुझं पप्पा लावून मागणं, पप्पा आहे लावून द्या. दोन हजार चौदामध्ये मग माझे जे सर होते जवेरी सर, ते शिफ्ट झाले मुंबई. मग त्यांचं ऑफिस पूर्ण इकडे गुलशन टॉवरला दिलं. गुलशन टॉवरला दिलं म्हणजे सी ए रतन शर्मा आणि ॲडव्होकेट जगदीश शर्मा यांच्याकडे देऊन दिलं. मग सोबत मी पण आली इकडे. मग इथे दोन हजार चौदापासून तर दोन हजार मागच्या वर्षी म्हणजे तेवीसपर्यंत मी जॉब केला. म्हणजे चौदा तेवीस, आठ नऊ वर्ष हे केले, अकरा वर्ष हे केले. किती वर्ष जॉब केला मी? हो, एकोणीस वर्ष जॉब केला बहुतेक. एकोणीसच होते ना, दोन हजार चारपासून अठरा एकोणीस वर्ष जॉब केला. पण मग आता आत्ता मी तो जॉब सोडला. राहू द्या ना, राहू द्या ना संगीताबाई, संगीताबाई राहू द्या. रडते तो, त्याला हे लावून पाहिजे, लाईन गेली.
तर एकोणीस वर अठरा एकोणीस वर्ष जॉब केला. नंतर मागच्या वर्षी मी जॉब सोडून दिला. मध्ये पण सोडला होता दोन तीन महिने. स्कूलवर मी डान्स टीचर म्हणून, तिकडे जा बेटा, तिकडे जा गुरु, डान्स टीचर म्हणून मी विश्वभारतीमध्ये पण दोन महिने होती. सर्वात बेकार अनुभव तिथलेच होते मला एवढ्या मोठ्या ह्याच्यात. बस केले दोन महिने जॉब केला, तिसऱ्या महिन्यात मग डायरेक्ट लॉकडाऊन लागलं. मी यांच्यासोबत पण काम केले. मी शाळेच्या गॅदरिंगमध्ये पण मुलींना शिकवले, गॅदरिंग सेट केले, कॉस्ट्यूमचा बिझनेस आहे तो पो ते कॉस्ट्यूम पुरवले मी. माझ्या घरी माझ्या मम्मीच्याकडे कितीतरी एखाद दोन वर्ष मेस होती. मेसमध्ये पण मी सकाळी दहा किलोच्या पोळ्या लाटून जात होती ऑफिसमध्ये, रात्री पण लाटत होती. म्हणजे म्हणजे पहिले पार्ट टाईम जॉब करून मग आल्यावर मग पोळ्या लाटत होती आणि मग पोळ्या लाटून मग मी फुल टाईम जॉबवर जात होती. रात्री आल्यावरही करत होती. मग पोळेवाली लावली घरी. मग मम्मीची तब्येत खराब पडली, ते पण बंद पडलं. खूप काही करा, पापड लाटत होती, लिज्जतचे पापड, खूप काही. तर असा होता माझा वर्किंगचा प्रवास. घरच्या कामात तर माझं हेच नव्हतं, कारण मी नुसतं अशी बाहेर बाहेर कामात राहत होती. म्हणजे एक जबाबदारीचं कसं पोरगं असते घरात बसते त्या टाईपचं. मग लग्न झाल्यानंतर मग आता घरातले कामं वगैरे सगळं सगळं सगळं. आणि मागच्या वर्षापासून मी घरी आहे, मुलांजवळ आहे आणि माझं कामही चालू आहे सोशल मीडियावर आणि सगळं काही. आणि मला अजूनही दिवस आठवते, जेव्हा सही झाली होती मला, तेव्हा मी तीन महिन्याची असताना तिला मम्मीजवळ टाकून मी गेली होती ऑफिसमध्ये. तो दिवस अजूनही आठवते, खूप रडली होती. पण आता काय करा, आपली मजबुरी पण असते. पण जाऊ दे, ते गेले दिवस, राहिले त्या आठवणी. तर माग तर मागच्या वर्षी मी जॉब सोडला, तर आतापर्यंत मी घरीच आहे. आणि तर बस तुम्हाला मी हेच सांगणार होती आजच्या ब्लॉगमध्ये, मी काय शिकली, मी काय वर्क केलं, तर मी एवढं केलेलं आहे.
ती सून आली, ती सून आली, ती सून मून आली, ती सून आली, सून सून आली.
सून आली म्हणजे एवढ्या अंधारात तू अधिरा आली तू.
हिले स्वयंपाक करायला लाव. त्या झोळापरे करू हिले काढी घे.
<laughs> नाही होय, ती गोड पिल्लू आहे.
काय म्हणजे स्वयंपाक करायला चालली म्हणते.
नंतर आमच्या घराजवळ लग्न होतं, तर नवरदेव निघाला होता, तर डीजे बीजे वाजून राहिला होता. तर गुरु आणि अधिरा पा कसे डान्स करून राहिले, मस्त डान्स करतात, मस्त खेळतात दोघं जण. बाबा आमचे हसून राहिले होते, बाबा पाहून राहिले होते. दोघं जण मस्त्या करून राहिले, गुरु आणि अधिरा. आणि गुलू मस्त पडले, दोघंही पडले, एक पडते तर दुसरंही पडते. अशांच्या मस्त्या चालते, मारापिटाही चालते. आमचा गुरु नुसतं पप्पा पाहू नको म्हणते, बोलू नको म्हणते. मी बोलून राहिली होती, कोण पाडलं रे गुरु, मला मारत होता. आता पाय, आता पाय, आता पाय. अरे अरे असा करते तो. अगं आता मग तिची पप्पी घेते का? काहीच नाही का तिची पप्पी घेते काय? नाही म्हणजे पप्पी घेते. अरे रे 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 कायच करा या पोराचं काही समजते. खूपच लाड करते त्याला. असं आपल्या पोरं किंवा पोरी दिसल्या तसंच लाड करते. मस्त खेळतात दोघं जण. अधिरा रोज होते त्याच्या भेटीसाठी, गुरु आणि ते मस्त खेळते.
हिला काही गमत नाही.
संगीताबाई, लाईन गेली.
हा. लाईन गेली, आम्ही काय करू दिसू राहिलो.
बापा, गोरेच बोलल्या तुम्ही.
असा होता आजचा व्लॉग. जेवढं होते तेवढं शूट कर करते मी आणि बाकीचं काही म्हणजे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते एक एक गोष्टी. तर कसं वाटलं माझ्या आजचा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.